मंडळी, आज आपण एक वाटी रव्यापासून मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता बनवायला सुद्धा सोपा आहे आणि खायला सुद्धा चविष्ट आहे. घरच्या साहित्यापासून आपण हा नाश्ता अगदी झटपट बनवू शकतो. जास्त भांड्यांचा पसारा न करता वाटीतच बनवून वाटीतच खाता येईल असा आजचा नाश्ता आहे. महत्त्वाचं म्हणजे एकदा बनवला तर पुन्हा पुन्हा बनवाल एवढा सोपा आणि चविष्ट आहे. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी साधा जाड रवा घेऊयात. आपण शिरा किंवा उपमा बनवण्यासाठी जो रवा वापरतो तोच रवा घेतलाय. बारीक रव्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचा आहे. दही जास्त आंबट घ्यायचं नाहीये, फ्रेश दहीचाच आपण इथे वापर करणार आहोत. अर्धा चमचा चवीनुसार मीठ घेऊयात आणि दोन चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. फोडणीसाठी आपण जे तेल वापरतो तेच आहे. तेलामुळे नाश्ता खाताना सुका सुका लागणार नाही. मॉइश्चरसाठी आपण दोन चमचे तेल वापरलं. आता हे सगळं साहित्य छान मिक्स करूयात. तर आपण सगळं साहित्य मिक्स केलंय. मिक्स केल्यानंतर अर्धी वाटी पाणी यामध्ये ॲड करूयात. ज्या वाटीने आपण रवा आणि दही घेतलं त्याच सेम वाटीने आपण अर्धी वाटी पाणी घेतलं. आता पाणी यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळं साहित्य आपण छान असं एकजीव करून घेतलंय, पण रवा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी यावर झाकण ठेवून दहा मिनिटे रवा छान भिजवून घेऊयात. रवा भिजेपर्यंत आपल्याला वाट्यांना तेल लावून ठेवायचं आहे. इथे मी लहान आकाराच्या चार वाट्या घेतल्यात. वाट्या लहान आकाराच्याच घ्यायच्या, जास्त मोठ्या घेऊ नका, कारण रव्याचं बॅटर सगळ्या वाट्यांना पुरलं पाहिजे. आता आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये एक मीडियम साईजचा बटाटा उकडून कुस्करून घेतला. यामध्ये मी बारीक कापून घेतलेला कांदा ॲड करते. अर्धा कांदाच मी इथे कापून घेतलाय. अर्धा गाजर साल काढून किसून ॲड केला. अर्धी वाटी मटर घेतलेत. मटर मी कच्चेच घेते, वाफवून घ्यायची गरज नाहीये. दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या. पाव चमचा हळद घेऊयात. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतली. आपण हिरव्या मिरच्या सुद्धा घेतल्यात, त्याचा अंदाज घेऊन आपल्याला मसाला ॲड करायचा आहे. अर्धा चमचा जिरा पावडर घ्यायची आहे. अर्धा चमचा चाट मसाला घेऊयात. चवीनुसार मीठ ॲड केलं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली. आता हे सगळं साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं, कारण सगळे मसाले छान असे मुरले पाहिजेत.
तर आपण सगळं छान मिक्स करून घेतलं. स्टफिंगसाठीचा मसाला आपला तयार आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून ह्यामधला थोडा थोडा मसाला घेऊन आपल्याला लहान लहान टिक्की बनवायच्या आहेत. वाटीमध्ये बसतील एवढ्या लहान टिक्की आपल्याला बनवायच्या आहेत. तर ही बघा, खूप छान अशी टिक्की आपण बनवून घेतली. हाताला तेल लावल्यामुळे मसाला हाताला चिकटणार सुद्धा नाही. ह्याच पद्धतीने आपण शिल्लक मसाल्याच्या टिक्की बनवून घेऊयात. आता कढईमध्ये आपल्याला दोन ग्लास एवढं पाणी घ्यायचं आहे आणि त्यावर झाळी ठेवूयात. आता झाकण ठेवून आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळेपर्यंत आपण जो रवा भिजत ठेवला होता तो सुद्धा छान भिजला गेलाय. त्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आणि रव्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. कोथिंबीर रव्यामध्ये मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला एक पॅकेट इनो ॲड करायचा आहे. ह्यामुळे आपला नाश्ता अगदी छान मऊ लुसलुशीत होईल. यावर पाव वाटी एवढं पाणी ॲड करूयात आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी जसं आपलं इडलीचं बॅटर असतं सेम तसंच बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. म्हणजे खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही. तर अगदी परफेक्ट बॅटर आपण तयार करून घेतलंय. आता आपण ज्या वाट्यांना तेल लावून घेतलंय त्या वाट्यांमध्ये आपल्याला पाव वाटी एवढंच बॅटर भरून घ्यायचं आहे. अर्धा अर्धा चमचा एवढंच बॅटर आपण वाटीमध्ये भरून घेऊयात. आता या वाट्या आपल्याला कढईमध्ये वाफायला ठेवायच्या आहेत. आपण पाणी आधीच उकळून घेतल्यामुळे आपल्याला ह्या वाट्या फक्त दोन मिनिटे वाफवून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवून आपण या वाफवून घेऊयात. तर दोन मिनिटे आपण या वाट्या वाफवून घेतल्या. आता यामध्ये आपण ज्या मसाल्याच्या टिक्की बनवून घेतल्यात त्या ह्यामध्ये ठेवूयात. टिक्की ठेवल्यानंतर ह्या पद्धतीने साईडला थोडी जागा शिल्लक राहिली पाहिजे म्हणून लहान लहान टिक्की बनवून घेतल्या. टिक्की ठेवल्यानंतर ह्यावरती आपल्याला रव्याचं बॅटर वरून ॲड करायचं आहे. सगळ्या वाट्यांमध्ये मिश्रण ॲड करूयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. वरून मी थोडीशी मिरची पावडर पसरवते, ह्यामुळे दिसायला हा नाश्ता खूपच छान आकर्षक दिसतो. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा ॲड करते. आता यावर झाकण ठेवून आपण सात ते आठ मिनिटे मीडियम गॅसवरती वाफवून घेऊयात. तर सात ते आठ मिनिटे आपण हे छान वाफवून घेतलंय. ह्यामध्ये टूथपिक इन्सर्ट करून बघूयात. ही बघा, टूथपिक क्लीन निघाली आहे, म्हणजे नाश्ता आपला छान वाफला गेलाय. आता ह्या वाट्या थंड करून घेऊयात.
आपण हा नाश्ता थंड करून घेतलाय. खूप छान दिसतोय ना? खायला सुद्धा तेवढाच चविष्ट लागतो. तुम्ही हा असाच वाटीमध्ये सर्व करू शकता. हा चमच्याने सुद्धा वाटीतच खाता येईल. मी तुम्हाला एक वाटीमधून बाहेर काढून दाखवते. सुरीने ह्याच्या कडा मोकळ्या करायच्या. तेल लावल्यामुळे अगदी सहज वाटीमधून बाहेर येतो. हा बघा किती छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत झालाय ते. ह्या नाश्त्याला तुम्ही काय नाव द्याल ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.